तर नमस्कार मंडळी, तुमचा खूप खूप स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी इलय बागात, संध्याकाळ झालेली आहे.
ते बघतोय जरा.
तर आता आम्ही पोचलो बागाकडे आणि एक दादा जा होते तिकडनं, त्यांच्याने आमका सांगितलं सावकाश जाया म्हणान, गवारेडा तिकडे. तर आमका वाटलं काहीतरी दिसतलो, पण तो दिसाक नाही आमका, शायद पुढे असा. जर दिसलो तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमका नक्की दाखवते. आता जरा बागात फिरतोय. कितके
एक का दोन आहोत त्या ठेवायला वाटत ना.
गवारेडे मा? हा, तेच आम्ही आता येऊ तू तेव्हा कोणतरी भेटले आमका, म्हणा होते सावकाश जाया गवारेडे होत म्हणा.
पप्पा घेऊन जा मग. तो रस्त्यावर येऊ नाही अजून.
हा जातोय बघतोय.
पप्पा घेऊन जा.
हा जात. पप्पा इकडे बागात फिरतत, खरं ते पण दिसणार नाही होत. पप्पा ते काका सांगा होते की तिकडे गवारेडो हा. हो पा, तिकडे ते काका सांगा होते की पुढे गवारेडो हा. एक काय दोन, चला बघू जाऊया. मम्मी येऊ तू, आमका भीती वाटली इकडे असा आमच्या बागाकडे, म्हणून पप्पांका कॉल केलो आणि लगेच पप्पा इले. तर आता आम्ही जाऊन बघतो आणि दिसलो तर तुमका पण दाखवतो. इकडे सगळीकडे बोर्ड पण लावलेले आहेत. आता बघूया. तर आता आम्ही निघालो जाव. वर होत वाटता. हे बघा, हे बघा, एकच दिसता. केवढो मोठो हा तो बघा. पप्पा ह्याच्यासारखं दिसता ना, म्हशी सारखो सेम.
हम्म. हम्म. असे असतात.
खाता काहीतरी. पप्पा दोन
तो तो पुढे गेलो, पुढे गेलो, पुढे चल.
असं ते बोलले.
म्हस आजार समजा.
म्हणजे म्हस काय रेडो म्हणजे
मादी असता, नर असता ना.
इकडनं बघतोय दिसता का?
तो पुढे गेलो.
खाली पण आवाज येता पप्पा. ह्या जा इकडे पाणी आता डोंगरात नाही येता आणि बरोबर जाऊन नदीक मिळता. थांबा थांबा. हा
हो रे.
गेलो तिकडे, खातात काहीतरी ते.
अरे पुढे कोण हा गो? का वरतो हा कोण? वरतो हा कोण?
माकड वाटत. इकडे जेवढं मोठं तुमका दिसता तेवढंच मोठं होतं. तुमका व्हिडिओमध्ये केवढो दिसलो काय माहीत नाही, पण तो असं जर तुम्ही खरं बघितलात ना तर एकदम खूपच मोठं होतो गवारेडो. आणि मी दुसऱ्या वेळाच बघितलं, एकदा आमका दिसलेलो तेव्हा पूर्ण त्यांचा कळप होता, खूप सारे गवारेडो होते आणि आता माका एकच दिसलो. आता मी जातोय घरी. मस्त ऊन हा, 5 वाजले असतले साधारण. आता मी इलय ग्राउंडवर आणि हे खेळतात दोघच जण. तू बॉलिंग करतोयस का? चॉकलेट खातोय? हा हो, मला पण देतो. हातात दे ना, हातात दे, पडेल. बघितलं? Thank you. अरे वा, इमलीच आहे काय रे? आणि ह्या दोघांनी काय सांगा आता, तुम्हीच सांगा काल काय केलं आता सांगा ना. काल तू काय केलं ते सांग.
मी नाही काय केलं, यज्ञच नाही केलं.
काय केलं यज्ञेशने ते तरी सांग.
चप्पल लपवलं.
हा, आम्ही काल सगळी जण ग्राउंडवर खेळा होतो आणि ह्यो माका बोलला आपण कबड्डी खेळूया, ह्याच्यावरून मी कबड्डी खेळाक गेलो आणि यज्ञेशने पुढे काय केलं
चप्पल लपवला.
आणि नंतर शेवटी आणून पण दिला घराकडे. आता यांचो बॉल हरवलो हा, शोधता तिकडे.
रडले मान चप्पल दिला, चप्पल तास सुद्धा दिवचो नसलो. आज खंय तरी दितलो होतो चप्पल. काल रडला आता शाप.
नाही, अजिबात रडाक नाही होत.
रडाक पावलेला एक नंबरचा.
मी ह्यांचो फोन घेऊन पाहिलोय पण मी रडाक नाही होत. आता मला काका भेटले आणि काका ताड आणत.
होय, ताड आणलं.
हय पडली या थोडी.
ती भारी सुटली, समजलं?
काय?
भारी सुटली, दोन्ही ह्या आली गो.
हा हा
कोरम झाली. ते हॉरान घराकडे खेळतो, मग हॉरान गावली बाना गाडी बिडी येऊन जायची.
हो, अशीच व्हरता थोडी थोडी.
होय, ती सर खालती खेळतो घराकडे आमच्या, म्हणजे भारी बाना
हा हा, झाली आणून की आणूची या?
तुमच्या आणली ती दिल्या ती दोन कोटवाडा आणि ते कोण गो ते हालतो तो भया चिंते राहूनच नाही गो.
हा हा हो,
सुट सुट सुटतो.
ते बघ, हा सुटलं की ते आता काय वाटे हिरवी वाजायला परती करतात गाडी बिडी येते.
ह्याचे तुम्ही दोर नाही बांधणार, वेलीचे दोर बांधतात ते.
तिथे वेलीचे नाग वाढू किंचे बांधलेले.
हा हा हा.
किंचे रवाना होता ह्या बघ.
हो. हय पण पडला थोडा.
त्याची वाटे का सूट लागू.
हा हा, आणा आणा.
दिल ना दिया, दिल ना दिया करेगा दिलो.
हे बघ किती यज्ञेश,
तुका दाखवू काय परत? परत दाखव जरा. खरे गेला दिल ना दिया.
करा करा काय. तर आता आम्ही सगळी जण जमलो आणि आता जातो टेक अ ब्रेक मध्ये सासोली मध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. माझ्या मागे सूरज आणि ओम येतात आणि शिवम आणि पुढे गेलेत. तर आता आम्ही जातो. तर आता आम्ही पोहोचलो सासोली मध्ये आणि माझ्या बरोबर हा प्रसाद दादा आणि बाकीच्या आता मागे रावलेत येतात. तर आता आम्ही इलू सासोली मधील टेक अ ब्रेक मध्ये. सूरज चलो.
दोन प्लेट लॉलीपॉप
मागीर सांग तुका.
काय घेऊया?
तुम्ही सांगा मरे काय ते मागा.
हो, चिकन घालत.
मग 2 प्लेट लॉलीपॉप मागवलेला आहे.
चल.
आता पुढचं डिस्कशन चालू आहे, ते झाल्यावर बघू, नंतर मागवू.
हा काय घ्यायचं आता? आणि तिकडे ओम बसलेलो हा आणि इकडे प्रसाद दादा आणि तिकडे सूरज.
दाखवशील ना कसा
आता आम्ही एका आलो वारपीक जाऊचो 31.
भारती भारती माहिती ना.
अरे लाडकी वॉटर मी आम्ही एका तरी जाऊया.
नाही वाटा आणि कोण नाही आता कोण रावलं नवस्ती नाही ना, तर एक त्यांची
पुढल्या वेळी एका जाऊया जलना जलना
खंय असा चांगला काय.
एकाची बिचाराची ह्या.
कर्नाटक गोवा समोर करून
तर आता आम्ही बसलो आणि यज्ञेश व्हिडिओ कॉल इलेलो हा. दाखय रे सूरज. ए यज्ञेश काय खात?
वडापाव.
अरे वा, खा खा. येतलय कधी आवाज आडे येतलय.
म्हणजे व्हिडिओ काढू काय व्यवस्थित.
होय.
तू तिकडं.
आता शिवम खाऊन टेस्ट सांग तरी.
टेस्ट मस्त आहे कोंबड्याचा.
प्रवीण का म्हणता?
दुसरी ऑर्डर सांगा. अरे हा.
सांग सांगतो काय घेतलं कोल्हापुरी
बाबले बाबले.
मस्त आहे टेस्ट.
रोटी.
चांगली आहे.
तुम्हाला ताजा
ए यो मेरे पे हंसे है.
तर आता मी पण खाऊन बघतोय.
अब मैं लोगों पे हंसता हूँ. गाणं परत
आहे. <laughs> कॉपीराइट आहे त्याला.
असं लॉलीपॉप खाता ना बी मर.
चांगली आहे टेस्ट.
हे दादा,
सूरज टेस्ट कशी आहे ती सांगा का.
बढिया बढिया बढिया.
हे याच्यावर
तर आता आमचो इथे दुसरो प्लॅन चाललेलो हा. कसलो सूरज? पोपटी की कौलारू चिकन ना?
हम्म.
सगळे हळद खाऊन माझोच एका हातात, शिवम पण खाता. दाखय दाखय इकडे.
ते का दाखव.
हाय गोटू दादा, अरे इकडे करा यज्ञा.
ओढ.
खालाय कसा विचार.
तर आता यो शेवटचं रवलेलो हा, तो पण खातोय मी.
ह्याच्यात घ्या, ह्याच्यात घे बाबा काय.
हा
ओढ आता.
नको का?
आणि कसं आहे?
चांगला आहे, ठीक आहे.
चिकन नाही आतमध्ये, व्हेज आहे ते.
नॉनव्हेज आहे हे. तर आता काय ऑर्डर केलं?
काय रे, काय केलं सुरज?
हं? काय बोलला?
आठव आणि लवकर सांग.
चिकन अंडी, चिकन कोल्हापुरी चिकन, 12 रोटी, 12 परोठे.
आणि 12
बारा परब, बारा परब म्हणजे
घे रे, घे ते.
परोठे.
12 परोठे म्हणतो, 12 लॉलीपॉप.
बारा परब.
आता परोठा आणि चिकन कोल्हापुरी आलेला आहे.
घे घे, त्यातले घे.
तो चमचा काढ, नाही तर त्या चमच्यामध्ये
हॅलो.
आहेत आहेत. इकडे माझा भाऊ बसला, इकडे पण बिचारा.
ए भावा,
Thank you. त्याला पण दे.
ए भावा, हॅलो.
तिथे जाईल थोड्या वेळाने.
ए भावा, घ्या एकदा.
हे पीस ना माझ्याकडून तुला, because मी खात नाही.
चिकन कोल्हापुरी आपण खात आहे. ए बाबा, उतरा तुम्ही, मी जाते
हे बघ, ह्याला हे ह्याला
पीस नको, तुका ग्रेव्हीत
घेऊन.
कोल्हापुरी बघ.
घालू.
हा बस बस बस, एवढी बस.
मिरची.
कोणाक लायलाय?
ते माका माका फॉलो करतात, मी गेम असं बाहेर.
सांग बरं.
ह्याच्यातच प्रोटीन असतं. एक पीस तरी खा.
खाल्ले बरे लॉलीपॉप. हे हे माका खाऊक नाही जमणार.
एक पीस खा. खाऊ आहे.
बघ आता तू खाऊन सांग आरामात, हळूहळू, गरम हा. सूरजान खाल्ला, सूरज बोल.
कसली मराठी
मस्त.
मस्त आहे, पण जरा त्याच्या आता कापरी भरली.
गोड आहे, गोड आहे.
तर आता मी पण बघतोय खाऊन.
एकच मावा आता.
गावात गेलो तर इज्जत पोचलो मी.
पिळलंय न्हू.
डेंजर असेल.
तर तुमच्यासाठी पहिल्यांदा मी फोड खाणार.
मी लॉलीपॉप खाते पण हे नाही खात, असा विषय झालेला आहे तो.
पहिले कमेंट असते, वो लोग आते ही होंगे.
तर आता आम्ही निघालो सगळी घराकडे जाऊ, जेवण वगैरे झाला आणि ये ये. तर आता आम्ही निघालो घरी जाऊ आणि थंडी तर खूपच हा. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.